विधानसभेतल्या 288 पैकी 65% आमदारांवर गुन्हे दाखल आहेत. 118 आमदारांवर तर हत्या, अपहरण, हत्येचा प्रयत्न, महिलांवरचे अत्याचार आणि भ्रष्टाचारासारख्या गंभीर गुन्ह्यांची नोंद झालेली आहे. एडीआरच्या अहवालामधून ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. भाजपच्या 132 पैकी 90 आमदारांवर गुन्हे दाखल आहेत. शिवसेनेच्या 57 पैकी 38 आमदारांवर गुन्हे दाखल आहेत आणि राष्ट्रवादीच्या 41 पैकी 20 आमदारांवर गुन्हे दाखल आहेत. तर आपण एकदा पाहूया कशा प्रकारे हे गुन्हे दाखल आहेत. 65% आमदारांवर गुन्हे दाखल आहेत. 288 पैकी 65% आमदारांवर गुन्हे दाखल आहेत. 118 आमदारांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत. हत्या, अपहरण, हत्येचा प्रयत्न, महिलांवरच्या अत्याचाराचे गंभीर गुन्हे दाखल आहेत आणि भाजपच्या 132 पैकी 90 आमदारांवर गुन्हे दाखल आहेत. शिवसेनेच्या 57 पैकी 38 आमदारांवर गुन्हे दाखल आहेत, तर राष्ट्रवादीच्या 41 पैकी 20 आमदारांवर गुन्हे दाखल आहेत.
Zee 24 taas.